श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की चातुर्मास सुरू होतोय आणि आपली ही आहे आता आषाढीएकादशी. आपल्याला सर्वांना माहिती आहे अमावस्येनंतर लगेच आपला महिना बदलला आहे. पहिले ज्येष्ठ महिना होता, आता आपला आषाढ महिना सुरू झाला. आता आषाढ महिन्यामध्ये बघा, आषाढ महिन्याच्या 6 तारखेला आपली एकादशी आहे. आपली जिथे एकादशी देवशयनी एकादशी आहे आणि ह्या एकादशीपासून आपले चातुर्मास सुरू होता. तर आपण मागच्या वर्षी पण ती व्हिडिओ टाकली होती, तर काही जणांनी केले ते सेवा पण केली, ती उपाय पण केले, सेवा पण केली. पण आता पुन्हा सुरू होते, म्हणजे दरवर्षी होतं म्हणून आपण पुन्हा आता नव्याने व्हिडिओ टाकतोय. तर बघा कसं असतं चातुर्मासामध्ये, आषाढीएकादशी ते कार्तिकीएकादशी हे 4 महिन्यात आपले चातुर्मास असतात आणि ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला खूप काही सेवा करायची असते. जी पण आपण सेवा करतो चातुर्मासामध्ये ती सेवा आपली फलद्रूप होते म्हणजे होतेच आणि त्याच्यातून आपल्याला पुण्य पण जास्त मिळत असतं. कारण की हे 4 महिने देवतत्व, प्रत्येक देवांचं तत्व हे पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळेच आपण कुठलीही सेवा केली तर त्याचे आपल्याला फल लवकर मिळतं आणि पुण्य जास्त मिळत असतं. आता चातुर्मासामध्ये सगळ्यात प्रथम तसे 2-3 आहे, आपल्या 2 ते 3 व्हिडिओ पण होऊ शकतात, परंतु आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी एक खास सेवा सांगते. कसं असतं बघा, चातुर्मासामध्ये आपल्याला लक्ष्मी नारायणाची सेवा करायची असते आणि चातुर्मास जेव्हा आषाढीएकादशी असतं तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. ह्या एकादशीपासून आपले नारायण भगवान जे आहे ते शेषनागावर विराजमान असतात आणि ते निद्रा अवस्थेत असतात. म्हणजे ह्या एकादशीपासून ते झोपतात आणि कार्तिक एकादशीला उठतात, म्हणून याला देवशयनी एकादशी म्हणतात. आषाढी एकादशीला, ह्या एकादशीला ते झोपतात आणि कार्तिकी एकादशीला उठतात, म्हणून त्याला देव उठणी एकादशी असं पण म्हणतात कोणी कोणी. तर बघा आता ह्या एकादशीपासून आपल्याला पुढच्या एकादशीपर्यंत म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत, आषाढी ते कार्तिकी एकादशी ह्या चातुर्मासात आपल्याला कुठली कुठली सेवा करायची. सगळ्यात प्रथम काय होतं की आपल्याला एक सर्वांना माहिती, बऱ्याच जणांनी हा हे घेतलेला पण बघा फोटो, तर हा फोटोचा आजचं हे सांगते मी सेवा आणि महत्व. तर आता हे जे आहे हे आपण रोज जे आहे हे पूर्ण रोज आपण देवघरात ठेवत नाहीये. हे आपण देवाच्या म्हणजे असे एखाद्या देवघराच्या शेजारी एखादा पाट आणि असं पाटावर ठेवत असतो हा फोटो. फक्त आपण चातुर्मासात हा फोटो देवघरात ठेवायचा असतो आणि देवघरात त्याची पूजा करायची असते. रोज आपण देवघरात देवांबरोबर त्याची पंचोपचार पूजन करून आणि लक्ष्मी नारायणाची सेवा करायची असते. आता आपल्याला दिसत आहे हे बघा, हे विष्णू भगवान आहे, हे झोपलेले आहेत, म्हणजे झोपलेल्या अवस्थेत आहे, शेषनागाच्या आसनावर झोपलेले आहेत. थोडा चमकता आहे फोटो, आता दिसतोय का व्यवस्थित? हा, शेषनागाच्या बघा याच्यावर झोपलेले आहेत भगवान विष्णू. आता हे देवशयनी एकादशीच्या दिवशी झोपतात आणि देव उठणे एकादशीच्या दिवशी उठतात. आता म्हणून आपल्याला चातुर्मासात ह्या फोटोची पूजा करायची आहे. ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी याची सुरुवात करा आणि ज्यांच्याकडे नसेल ते घेऊ शकतात, परंतु फक्त हा चातुर्मासामध्येच आपण देवघरात ठेवायचा असतो. इतर वेळेला आपण तो देवघरात नाही ठेवत आणि तो बाजूला एखाद्या पाटावर किंवा तुम्ही असं एखादी काच वगैरे असं ब्रॅकेट वगैरे करून त्याच्यावर ठेवू शकतात, परंतु फोटो असा आपल्याला असंच ठेवायचा आहे, असं झोपून किंवा असं लटकून ठेवायचा नसतो. तर आपल्याला हा फोटो हवा असेल तर आपण तो घेऊ पण शकतात आणि आपल्याकडे असेल तर आपण देवशयनी एकादशीपासून याची पंचोपचार पूजन करायचे. आता हे फोटो तुम्हाला दाखवला, फोटो समजला. आता तुम्हाला ह्या फोटोचे आपल्याला म्हणजे ह्या फोटोतल्या ह्या लक्ष्मी नारायणाचे पूजन करायचे. आता ते कसं करायचं हे मी आता आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. बघा, आता हे जे आहे आपल्याला चातुर्मासामध्ये काही व्रत घ्यायचं असतं. चातुर्मासपर्यंत कोणी गोपद्म 33 गोपद्म रोज काढण्याचं व्रत घेतं, कोणी तो रोज लक्ष्मी नारायण सॉरी रोज नारायणाला, बाळकृष्णाला किंवा स्वामींना किंवा दत्त महाराजांना एक तुळशीपत्र वाहण्याचं व्रत घेतं, किंवा कोणी एक फुलवात लावण्याचं म्हणजेच एक गाईच्या तुपाची एक वात लावण्याचं व्रत घेतो. त्यानंतर कोणी एक वर्णी म्हणजेच एकच धान्य खाण्याचं एक ते पण घेतो. कोणी कोणी मी एकच भाजी खाईल किंवा म्हणजे डाळ पोळीच खाईल किंवा पोळीच खाईल, एक धान्य खाईल असं व्रत घेतं, किंवा कोणी चप्पल घालणार नाही हे व्रत घेतं, किंवा कोणी विष्णू सहस्रनाम वाचेल मी हे व्रत घेतं. मी हे फक्त काय घेतं हे सांगते, पण मी ते कसं करायचं आहे ते व्हिडिओ नंतर सांगते, म्हणजे त्याची व्हिडिओ वेगळी बनवते. मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये कुठलं कुठलं व्रत घेतात ते सांगते, ते कसं करायचं आहे ते मी अजून त्याचे पुढे व्हिडिओ बनवणार आहे. कारण की ह्या सगळ्या व्रताची मी एकाच व्हिडिओमध्ये जर तुम्हाला माहिती दिली तर ती व्हिडिओ होईल माझी 1 तासाची, आणि 1 तासाचं मी तुम्हाला सांगितलं तर तुमच्या सगळं डोक्याच्या वरती निघून जाईल. त्यामुळे मी आता फक्त ह्या व्हिडिओमध्ये कुठली कुठली व्रत घेतात आणि फक्त ह्या नारायण आपल्या लक्ष्मी नारायणाचे काय पूजा पाठ करतात ते सांगणार आहे. त्यानंतर रोज एक स्वामी चरित्र वाचण्याचं घेता, रोज गायत्री मंत्र एक माळ जप करेल, कोणी महादेवाच्या पिंडीवर रोज अभिषेक करेल, कोणी <clears throat> विष्णू सहस्रनाम रोज वाचेल, कोणी रामरक्षा रोज वाचेल. त्यानंतर आपल्या दुर्गा सप्तशती पाठ पण रोज एक वाचेल. अशा आपण अनेक प्रकारच्या सेवा ह्या चातुर्मासात करू शकतो. खूप काही सेवा आहे त्या करू शकतो आणि करायच्या असतात. रोज आपण एक तुळशीपत्र महादेवाला, सॉरी महादेवाला नाही, नारायणाला व्हायचं असतं. आता ते कसं व्हायचं आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगतात. ह्या याच्यामध्ये आता ह्या आहे, ह्या नारायणाची सेवा काय करायची आपल्या चातुर्मासात ते बघते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहे. आता हे नारायणाचा फोटो आहे. आपण रोज ह्या नारायणाच्या फोटोचे आपण रोज पंचोपचार पूजन करायचं. जसं आपल्या देवघरामध्ये आपण देवांच्या फोटोचं पूजन करतो, रोज पुसतो त्याला पाण्याने, ओल्या कपड्याने पुसतो, त्याला अष्टगंध, अक्षदा, फूल, तुळशीपत्र वाहतो. आता तुळशीपत्र वाहताना नुसतं धरलं की व्हायला असं नाही करायचं. त्याच्यात आपल्याला एक आपलं विष्णू सहस्रनाम आहे. विष्णू सहस्रनामामध्ये विष्णू सहस्रनामावली आहे. हा खूप आणि खूप पुण्यकारक हा उपाय, सॉरी सेवा आहे. खूप आणि खूप पुण्यकारक सेवा आहे. जगामध्ये ह्या सेवेच्या पुढे नारायणाची सेवा कुठलीच नाही, कारण की नारायणाला अतिप्रिय आहे तुळस आणि नारायणाला सेवेमध्ये पण अतिप्रिय आहे विष्णू सहस्रनाम. आणि ती सेवा आपल्याला करायची आहे चातुर्मासामध्ये. तर आपल्याला काय करायचं, एकच तुळशीपत्र घ्या तुम्ही. तुमच्याकडे असेल 1008 तर चालेल, परंतु आपण जर रोज एवढी ओरबडले 1008 तर आपली तुळस पूर्ण संपून जाईल. त्यामुळे आपल्याला तेवढं करायचं नाही. आपण रोज एक किंवा दोन तुळशीपत्र हातात घ्या, साधारण 2-3 घ्या. एक समजा पण मग तुम्ही समजा वेगळ्या वेगळ्या देवांना व्हा, समजा नारायणाला, बाळकृष्णाला, स्वामींना, म्हणजे तुम्ही जर हातात एक 5-6 तुळशीपत्र घेतलं ना, छोटेसे पानं घ्या, सगळे सेवा करून एक नारायणाला तुळशीपत्र व्हा, एक बाळकृष्णाला व्हा, म्हणजे ह्या फोटोतल्या नारायणाला, त्यानंतर बाळकृष्णाला, एक स्वामींना, त्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो असेल तर त्यांना, असं आपण वाहू शकतात. म्हणजे एक सेवा करून आपण बाकीच्या देवांना पण ते तुळशीपत्र वाहू शकता. आता तुळशीपत्र व्हायचं, त्यात आपण काय करायचं, पहिले 3 तुळशीपत्र घ्यायचे, प्रत्येकासाठी 3 घ्या वाटल्यास. मग काय करायचं, हातात घ्यायचं, पहिलं विष्णू सहस्रनाम आपला पहिले स्वामी स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा, त्यानंतर विष्णू सहस्रनामावली, आपलं विष्णू सहस्रनाम या स्तोत्रामध्ये मागे विष्णू सहस्रनामावली आहे, तर ते विष्णू सहस्रनामावली वाचता पहिले म्हणताना पहिल्या नावाच्या वेळेस एक तुळशीपत्र आपण नारायणाच्या चरणाजवळ व्हायचे आणि बाकी मग सगळं वाचून घ्यायचं आणि मग शेवटच्या नावाच्या वेळेस एक व्हायचं. म्हणजे आपलं 1000 नामावली होईल, विष्णू सहस्रनामावली म्हणजे 1000 नावं आहे विष्णूचे, 1000 नावं वाचून होईल, 1000 नामावली वाचन होईल आणि मग आपण नारायणाला किंवा महादेव सॉरी नारायणाला, स्वामींना किंवा दत्त महाराजांना आपण तुळशीपत्र व्हायचं. म्हणजे आपल्याला 1000 नामावली म्हणजेच 1000 तुळशीपत्र व्हायलाच आपल्याला पुण्य पण लागेल. ही सेवा म्हणजे अति आणि अतिप्रिय आहे, नारायणाला ही सेवा अतिप्रिय आहे. त्यामुळे आपण ही सेवा आवर्जून चातुर्मासात आवर्जून करायचं. त्यातल्या त्यात प्रत्येक एकादशीला सुद्धा करायचं. आता आपल्याला माहिती आहे एकादशीला आपण तुळशी तोडत नाही, आदल्या दिवशी तोडून ठेवा तुळशी आणि मग दुसऱ्या दिवशी करा एकादशीच्या दिवशी. हे म्हणजे अनंत पुण्यदायक आहे आणि हे कधीही न संपणारे पुण्य आहे. आणि ही जी सेवा करतो म्हणजे जोही कोणी ही सेवा करतो तो नारायणाचा प्रिय भक्त होत असतो. बघा, नारायणाचा प्रिय भक्त होतो, स्वामींचा प्रिय भक्त होतो. स्वामींना तुम्ही ते तुळशीपत्र व्हायला तर स्वामींचे तुम्ही प्रिय भक्त व्हाल, किंवा नारायणाला व्हायला तर नारायणाचे प्रिय भक्त व्हाल. तर नारायणाच्या अवतारात जे पण देव आपल्या देवघरात असेल तर आपण त्या देवांना ते तुळशीपत्र विष्णू सहस्रनामावली म्हणून चातुर्मासात ही सेवा करा. आता आला प्रश्न पुढचा, गीताई आता आम्हाला पिरियड्स येतात, मग आमच्या आता चार महिने तर आमचं रेग्युलर होणार नाही, आम्ही काय करायचं? आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प मी सांगायचा राहून गेला. आपल्याला संकल्प हा एकादशीच्या दिवशीच करायचा आहे आणि सांगायचं की 4 महिने मी असं असं व्रत घेते, हे करणार आहे. आता एकादशीच्या दिवशी नाही जमलं, काही कारण असतं, तुम्हाला पिरियड्स आलेले असेल, काही सुतक इर्दी असेल, नाही जमलं तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी संकल्प करू शकतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण करू शकतात. तर आपल्याला संकल्प करून आपल्याला चातुर्मासाचं व्रत घ्यायचे. परंतु आता 4 महिने आपल्याला महिलांना सापडत नाही, बरोबर आहे ना? पिरियड्स आले तर आपले 4 दिवस जाणार, मग काय करणार आपण? आता आपले 4 दिवस गेले, 5व्या दिवशी आपण केस धुवून पुन्हा ती सेवा सुरू करायची. अगोदरचे जे आहे ते कंटिन्यू ते आहेत ते दिवस पुढे काउंट करायचे, किंवा जे 4 दिवस आपले गेलेले आहे ना, आपण काय करायचं, रोज 2 म्हणजे 4 दिवस, 4 दिवस रोज 2-2 वेळा वाचन करा तो विष्णू सहस्रनाम. मग तुम्हाला जमलं सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, म्हणजे ते दिवस आहे ना आपण ते पुढचे 4 दिवस दोनदा सेवा करून भरून काढणार आहे. आलं लक्षात? पुढचे 2 दिवस 4 दिवस आपले 4 दिवस खंड झाले ना पिरियडमध्ये, तर मग पुढचे 4 दिवस आपण रोज 2-2 वेळा वाचून ते भरून काढणार आहे. आणि तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही एका दिवशी 4 वेळा पण वाचून ते सेवा करू शकतात. परंतु आपण ते तुळशीपत्र वेगळं वेगळं व्हायचं, म्हणजे पहिले एक विष्णू सहस्रनामावली म्हणून पहिले वाहून द्यायचे, नंतर पुन्हा दुसरे तुळशीपत्र हातात घ्यायचे, पुन्हा विष्णू सहस्रनामावली म्हणून वाहून द्यायचे, असं आपण करायचं आहे.
आपल्याला अशी ही 4 महिने सेवा करायची आहे. आणि आपण संकल्प घेतला, संकल्प घेताना समजा आपण असं म्हटलं यथाकालीनच बोलायचं शक्यतो, कारण की आपल्या महिलांचे पिरियड्समध्ये किंवा कुठलंही कधीही काय अर्जंट काम निघू शकतं, तर आपलं कधी खंड पडत असतो. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आवर्जून सांगते की आपण संकल्पात यथाकालीन बोला. मी अखंड करेल, मी रोज करेल हे कधी बोलू नका, कारण की तुमच्याकडनं रोज झालं नाही तर तुमचा संकल्प खंडित होतो आणि मग तुमचे कामं होत नाही. आणि अखंड तर आपल्याकडनं होत नाही, जर झालं तर चांगलंच आहे, परंतु नाही झालं तर आपल्याला करायचं तर अखंडच करायचे, परंतु आपल्याकडनं काही कारणास्तव जर नाही झालं तर आपला संकल्प अपूर्ण राहायला नको. आणि संकल्प जर अपूर्ण राहिला तर कोणालाही म्हणजे मुक्ती मिळत नसते आपल्याला. म्हणून आपण कधीही जोही संकल्प कराल तो पूर्ण करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संकल्पात यथाकालीन हा शब्दच वापरायचा आवर्जून, लक्षात कर, अगदी आवर्जून हा शब्द यथाकालीन म्हणजे माझ्याकडनं जसं होईल तसं. मग तुमचा समजा उदाहरणार्थ तुमचे समजा एक महिने 108 दिवसाची सेवा आहे आणि ती तुम्हाला पिरियड्समुळे वगैरे असं तरी काही पुढे गेली तरी काही हरकत नाही. मग पण मग तुमचा संकल्प एका दिवसाचा 108 दिवसाचा असेल आणि तुम्ही म्हणाल मी 108 दिवस करेल आणि तुमचं जर 108 दिवस तुम्हाला सापडले नाही, मग ते काही खंड पडला तर तुमची सगळी सेवा वाया जाते आणि तुम्हाला पहिल्यापासून करावी लागते मग ती सेवा. म्हणून आपण संकल्प करताना यथाकालीन म्हणायचं. आणि आपण ह्या नारायणाची जी आहे लक्ष्मी नारायणाची सेवा चातुर्मासामध्ये आपण आवर्जून ह्या तुळशीपत्र वाहून सेवा करायची आहे. किंवा आपण एक गाईच्या तुपाचा दिवा पण फुलवातीचा, गाईच्या तुपाचा फुलवातीचा दिवा पण लावू शकतो रोज. पण नुसता दिवा लावायचा म्हणून लावायचा नाही, दिवा लावल्यानंतर सुद्धा काही सेवा करायची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहे. तर अशी व्हिडिओ आता आपली भरपूर मोठी झाली असणार आहे, तर बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावता रोज जर आपण चातुर्मासात जर गाईच्या तुपाचा दिवा लावण्याचं व्रत घेतलं तर त्याची काय सेवा आहे ते पुढच्या व्हिडिओत बघू. असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.